Powerful people make places powerful.
Three. एका टायमाला एक करोडाचे दोन गाड्या घेतलेल्या आहेत भाई, सीधी बात आहे, एक करोडाचे दोन गाड्या, कारण की नंबरला पण तेवढे खर्च झालेले आहेत.
हो हो हो. येस.
साकार करण्याचा अं, आम्हाला देव हिंमत देतो आणि आम्ही प्रत्येक स्वप्न हे साकार करत असतो.
स्वप्न साकार.
फॉर्च्युनरमध्ये फिरायची इच्छा होती. असं कुठलं विचार केला नव्हता, फक्त इतकं होतं की मेहनत खूप करणार.
बरोबर.
त्यांच्या घरात चोर होत, घरात तीन बेडरूम मध्ये तिघ जण सगळे झोपले, तर यांच्या हॉलमध्ये येऊन गेले तरी यांना माहिती नाही.
काय बोलतोय भावाने तुझ्या गाडी घेतली, कसं वाटते तुला? दीदी खुश दिसते, बोलायची गरज नाही, दीदी खुश दिसते. <laughs> पळाला डायरेक्ट, आलाच नाही.
त्याच्या लाईफचा. आता तो तिकडे पुढच्या वर्षी डिफेंडर घेणार आहे.
पुढच्या वर्षी डिफेंडर.
सही आहे. झालाय ड्रोन इथं उडवलेला आहे, फुटेज घेतलेले आहेत, घ्यायची आहे.
तर ते लोक फॉर्च्युनर ऑलरेडी त्यांचा माइंड सेट असतो, त्यामुळे ते दुसऱ्याशी याच्याशी कम्पॅरिझन नाही करू शकत.
बरोबर. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वांना? तिसरा श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. आणि लवकरच गणपती बाप्पा येणार आहे. तुम्ही सर्व तर ब्लॉग वगैरे बघतच असाल, घरात तयारी सुद्धा चालू झालेली असेल, कारण की येत्या सत्तावीस ऑगस्टला आपल्या घरी बाप्पा विराजमान होते. नाही यांच्या घरी नसतात, त्यांच्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे, मैत्रिणींकडे गणपती बाप्पा विराजमान होतात. सो आपण चाललो आहोत आज गाडी घेण्यासाठी. आपले मित्रांनी भाऊनी गाडी घेतलेली आहे. कुठली गाडी आहे, काय आहे ते आपण पुढे जाऊन बघूया. मोस्टली मला असं वाटतं थंबनेल आणि तुम्ही इंटरेस्ट बघून समजलेला असेल की गाडी कुठली आहे. तरी पण आपण जाऊया, इथून निघूया. बरीचशी मंडळी पुढे गेलेली आहे, थोडंसं तयारी वगैरे केली आपण आणि आता इथून निघूया आपण जायला पुढे. सो व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आणि थोड्या दिवसानंतर आता दहीहंडी येणार आहे, जन्माष्टमी असणार आहे, खूप मजा येणार आहे. कारण की जन्माष्टमी, त्याच्यानंतर गोकुलाष्टमीचे जे उत्साह असतो ना, सर्व एकत्र येतात, त्याच्यानंतर थर वगैरे लावतात, खूप मजा येते. तुमच्या एरियामध्ये पण होत असेल आणि त्याचा उत्साह असतो. आणि काल आमच्या दिव्यामध्ये चोर हंडी होती, तिकडे खूप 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 धमाल झालेली आहे. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला हर हर महादेव. चला मंडळी, डायरेक्ट शोरूममध्ये आलोय. शोरूममध्ये आल्याच्या नंतर इथे चालू आहे पेपर वर्क. हे बघा, या साईडला चालू आहे पेपर वर्क आणि तिथे दोन्ही गाड्या तिथे उभ्या आहेत, दोन्ही गाड्या तिथे उभ्या आहेत. बारीकशी मंडळी इथं वरून सुद्धा आहे. इंस्टावर तुम्ही बघू शकता, व्ही एम रील्स काढत असतो नेहमी आणि तेच आज आपण वरुणला बोलवलेलं आहे रील्स काढण्यासाठी. गाड्या बाहेर लागल्या, तुम्हाला जाऊन गाड्या दाखवतो कुठल्या कुठल्या काय काय सिस्टम आहे. दोन्ही गाड्या सेम आहेत. सध्या कसं लावणार आहे, काय लागणार आहे, सर्व बाहेर चालू आहे तिकडे त्या साईडला. हे बघा, दोन्ही गाड्या तिकडे आहेत. इथं दोन दोनच तीन तीन चार चार रील काढण्यासाठी सर्व आलेले. एक दोन तीन पेपर वर्क चालू आहे, जे थोडंफार फॉर्मॅलिटी असते. घरातली फॅमिली तिकडे आलेली आहे, सचिन दाची फॅमिली तिथे आलेली आहे.
आपण जाऊया थोडासा बाहेर. पहिला मी जातो ना गाड्यामध्ये काय काय फंक्शन आहे ते तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर बाहेर कोण कोण मंडळी ते पण दाखवतो. पहिला पहिला गाडीमध्ये काय काय फंक्शन ते आपण, कारण की दोन्ही गाड्या सेम आहेत आणि दोन्ही मॉडेल सेम आहे, म्हणजे काहीच चेंजेस नाही. ऑटोमॅटिक पण आहे. सर्व सिस्टम वगैरे आपण चेक करूया गाडीमध्ये काय काय आहे. मॅम, ही गाडीचं नाव तर माहितीच आहे सर्वांना, टोयोटा फॉर्च्युनर, पण हा मॉडेल नंबर काय, कुठला मॉडेल आहे?
हा फॉर्च्युनर मध्ये म्हणजे जेव्हा टोयोटाने लॉन्च केली फॉर्च्युनर, त्याच्यामध्ये बरेच फीचर्स ऍड केलेले आहेत. ओके, आणि आता नवीन त्याचा फक्त फीचर्स सेमच ठेवलेले आहेत. कंपनीने सेफ्टीला सर्वात जास्त महत्व दिलेलं आहे. फक्त त्याचं इंटिरियर आणि एक्सटिरियर डिझाईन त्याचं चेंजेस केलेले आहे.
चेंजेस केलेले आहेत.
त्याचं लुक पूर्ण चेंजेस केलेले आहेत. त्यामुळे आता दोन हजार पंचवीसचं मॉडेल दिलेलं आहे सरांना.
ओके,
त्यांची गाडी आहे फॉर्च्युनर, कलर आहे त्यांचा attitude black colour, four by two automatic.
attitude black. अच्छा, Black मध्ये पण वेगळा कलर आहे का हा?
हो, अजून एक जर तुम्ही ब्लॅक घेतलं तर त्याच्यावर अजून एक इंटिरियर येतो, कॅमॉइस इंटिरियर येतो, पण सरांनी टोटली पूर्ण ब्लॅक इंटिरियर घेतलं होतं because of त्याची गाडी जी आहे, एक्सटेरियर जो कलर आहे तो ब्लॅक कलर असल्यामुळे त्यांचं इंटिरियर पण त्यांनी ब्लॅकच त्यांनी फायनल केलं होतं.
ओके, पूर्ण ब्लॅक. तर ह्याच्यामध्ये आणि आपले जे दोन्ही गाड्या सेम आहे ना, काही बदल नाहीये, फक्त नंबर चेंजेस आहे.
सेम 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 गाड्या आहेत दोन्ही कस्टमर, फक्त नंबर चेंजेस असणार आहे.
<laughs> फक्त
फक्त एवढंच, आडनाव पण सेम आहे, फक्त नाव आहे एक सचिन भोईर आणि एक आहे शैलेश Bhoir.
<laughs> Shailesh Bhoir, दोन नाव आहेत, भोईर भोईर आडनाव पण same आहेत आपले दोघं बंधूंनी.
Yes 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 yes
आणि आपण आता विचारून घेणार आहोत या गाडीमध्ये जसं एअरबॅग किती आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला टोटल सेव्हन एअरबॅग्स येतात.
सेव्हन एअरबॅग येतात. आणि ह्याच्यामध्ये जर कोणाला अशी बोलायची असेल या लेवलची गाडी घ्यायची तर त्याच्यामध्ये काय असा फीचर्स आहे ते लोकांनी, म्हणजे बोलतो ना का आपण, हा एक बेस्ट फीचर आहे याच्यामधले दोन तीन असे कुठले बेस्ट?
सर, टोयोटा ब्रँड आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जर जे कस्टमर हवे त्यांना हवेच असतं की मला फॉर्च्युनरच फायनल आहे, तर ते लोक फॉर्च्युनर ऑलरेडी त्यांचा माइंड सेट असतो, त्यामुळे ते दुसऱ्याशी याच्याशी कम्पॅरिझन नाही करू शकत.
फॉर्च्युनर घ्यायची आहे. बरोबर,
दुसरी गोष्ट, त्यांचा ही ही जी गाडी आहे two point eight litre engine आहे, तुम्हाला पॉवर पण तुम्हाला चांगलं मिळतो.
टू पॉईंट एट लिटर आहे.
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये तुम्हाला पॉवर पिकअप आणि कसलं तुम्ही किती वन थर्टी वन फॉर्टी पर्यंत वन फिफ्टी पर्यंत पण तुम्ही हे करू शकता.
याची टॉप स्पीड वगैरे किती आहे गाडीची? टॉप
गाडी जराही तुमची रोलिंग होणार नाही, कारण तेवढं सेफ्टी फीचर्स टोयोटाने तुम्हाला या गाडीमध्ये दिलेले आहे.
ओके दिलेलं. आणि आता ॲव्हरेज वगैरे काय गाडीचं?
आता बघा, सरांनी ऑटोमॅटिक घेतलेली आहे, त्यामुळे कंपनी क्लेमिंग जाते तुम्हाला अप्रॉक्सली तुम्हाला ते ट्वेंटी च्या आसपास जाते.
कंपनी
जरी मॅन्युअल असते तर ते एक एकवीसच्या आसपास गेली असते गेली असती.
त्याच्यावरती गेली असते, म्हणजे कंपनीकडून वीसचा ॲव्हरेज आहे.
हा, वीसचा क्लेमिंग आहे, पण ऍक्च्युअल तुम्हाला देते सतरा अठराच्या आसपास मिळेल तुम्हाला.
हा, कारण की आपण सिटीमध्येच रनिंग करतो ना, हायवेला कंटिन्यू असतो,
सिटीमध्ये रनिंग करतो. कधी कधी कस्टमरचे प्रत्येकाची ड्रायव्हिंग जी असते ती वेगवेगळी असते.
वेगळी असते,
काही जण ऍव्हरेज नाही कडे, काही जण ऍव्हरेजची काही गरज नसते, फक्त एवढंच असतं, मोठी गाडी आहे.
गरज नसते आता एवढी मोठी नाही विचारच होता. जर कसं आहे, कोणाला कोण आपले ब्लॉग बघत असेल तर त्यांना पण माहिती पाहिजे ना की एवढे एवढे एव्हरेज आहे.
येस येस डेफिनेटली.
आणि आता ही गाडी जसं घ्यायचं तर हे गाडीचं काय म्हणजे रेट काय वगैरे काय, जसं आता ही गाडी आपल्याला किती
बघा, ही गाडी जी आहे ना, ही गाडी स्टार्टिंग फोर्टी नाईन पासून स्टार्टिंग आहे. तर त्याच्यामध्ये अजून दोन फीचर्स, दोन अजून ऍड होतात, ज्याच्यामध्ये एक लीडर येतं आणि एक एक त्याच्यामध्ये तुम्हाला लेजेंडरमध्ये पण येतं. ते दोघांमध्ये पण सेम असंच आहे की फीचर्स वाईज ऑलमोस्ट सेम आहे, फक्त इंटिरियर आणि एक्सटिरियर मध्ये तुम्हाला चेंजेस असणार.
Legenderमध्ये पण एक्सटेरियर मध्ये फरक आहे. ओके, तर ही गाडी आपल्याला म्हणजे आता ही जी घेतली आपल्या भावानी, बरोबर, तर ही गाडी कितीला पडली त्याला?
त्यामुळे त्याचा ही गाडी त्यांना अशी पण बघायला गेली ती त्यांना फोर्टी सेव्हनच्या आसपास पडलेली आहे.
फोर्टी सेवन. आणि जे बँकिंग असेल ते बँकेचा, पण गाडीची ऑलमोस्ट प्राइस म्हणजे फोर्टी सेवन लाख आहे.
हा हा बँकिंग असेल ती बरोबर बँकिंग. हो, म्हणजे टोटल त्यांना फोर्टी सेव्हनलाच पडली अशी पण बघायला गेली तर.
फोर्टी म्हणजे एका टायमाला एक करोडाचे दोन गाड्या घेतलेल्या आहेत भाई, सीधी बात आहे, एक करोडाचे दोन गाड्या, कारण की नंबरला पण तेवढे खर्च झालेले आहेत.
हो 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 येस येस.
नंबर पण व्ही I P आहे सत्तावीस तेरा, त्याच्यानंतर डबल झिरो डबल वन असे दोन व्ही I P number आहेत. आणि ह्याच्यामध्ये सर्व्हिसिंगचा कसा काय आहे?
सर्व्हिसिंग याच्यामध्ये तुम्हाला तीन सर्व्हिसिंग फ्री असतात जे टोयोटाकडून असतात आणि ती पहिले तीन सर्व्हिसमध्ये तुम्हाला लेबर फ्री असतात. फक्त जर तुमचं काय जेव्हा तुमचं रनिंग होईल त्या हिशोबाप्रमाणे तुम्हाला ॲडवायझर आहे, तुम्हाला ते सजेस्ट करतात की तुमच्या गाडीचं अलाइनमेंट चेंज करायचं आहे, इंजिन ऑइल चेंज करायचं, तेव्हा ते तुम्हाला भ- भरावे लागणार जे काही अमाऊंट असेल.
बरोबर. आणि ह्याचं साऊंड सिस्टम वगैरे काय आहे?
खूप चांगली आहे सर, टोयोटाची आहे. टोयोटा ॲक्च्युली आर्क आर्केमाइस जी कंपनी आहे, एक जापनीज कंपनी आहे, त्या हिशोबाने ते तुम्हाला साऊंड पण तुम्हाला चांगले दिलेले आहेत.
बरोबर
इव्हन त्याच्यात तुम्हाला सब वूफर पण दिलेला आहेत आणि ट्विटर्स पण दिलेले आहेत जे डोअरला पण आहेत.
बरोबर बरोबर. खूप छानशी माहिती दिलेली आहे. आणि बाहेरून तर तुम्हाला फॉर्च्युनर बद्दल तर माहितीच आहे, पण हे होता इंटेरियर आतमधला, याला डिस्प्ले वगैरे पण दिलेला आहे.
Thank you sir.
स्टेअरिंग व्हील पण तुम्ही ऍडजस्ट करू शकता वरती खाली तुमचे म्हणण्यावर, जसं मॅन्युअल सर्व ऍडजस्ट करू शकता.
Yes yes definitely. प्लस तुम्हाला ऑटोमॅटिक असल्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला पॅडल शिफ्टर्स पण पॅडल शिफ्टर्स पण दिलेले आहेत. प्लस पॅडल शिफ्टर्स इकडे प्लस आणि मायनस दोन्ही दिलेले आहेत.
बरोबर. इकडे अच्छा अच्छा हा जे प्लस मायनस आहे ते काय काम करतं मॅम?
पॅडल शिफ्टर जेव्हा तुम्ही ऑटो मोडला तुम्ही जेव्हा ड्राईव्ह मोडवरती तुम्ही नॉर्मली तुम्ही गाडी चालवता, एकदा तुम्ही जर क्रूज कंट्रोल जेव्हा तुम्ही सेट करता त्या क्रूज कंट्रोलमध्ये तुम्हाला प्लस मायनसचं तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत. ते तुम्ही किती स्पीड हे करायचं तुम्ही तो लॉक करू शकता.
ओके, तर ह्याला पण ॲडास वगैरे असतं का काय फंक्शन?
नाही, फॉर्च्युनरला अजूनपर्यंत ॲडास दिलेले नाहीये, गरज पण नाहीये, शक्यतो खरंच नाहीये.
काय गरज नाहीये, गरज पण आहे आता इंडियामध्ये तर सध्या गरजच नाहीये,
असं बघायला ॲडास आपल्याकडे एवढं नाही होत, कारण की आपल्या तेवढे रोड कंडिशन तसे नाहीये.
रोड कंडिशन नाहीये इंडियामध्ये, त्याच्यामुळं बाहेर चाललंय फोटोशूट फोटोशूट वगैरे मी जाऊन बाहेरून तुम्हाला दाखवतो. आणि मॅमनी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाकीचे काही डिटेल्स असतील तर कॉन्टॅक्ट नंबर शोरूमचा दिलेला आहे, तुम्ही त्यांना जाऊन विचारू शकता. चला, thank you.
Thank you so much.
त्यांच्या घरात चोर आलत. घरात तीन बेडरूम मध्ये तिघ जण सगळे झोपले, पण यांच्या हॉलमध्ये येऊन गेले तरी यांना माहिती नाही.
कशाला माहित पडेल भाई, तो आवाज दे बाबा आले आम्ही.
अरे बघ काहीतरी दरवाजा बिरवाजा सेन्सर बिन्सर से
हा?
घरात कसं ते
घराला तर नाही ना ते तुळशी आहे, सांगून
सांगून त्याला
<laughs> हे खराच चोरल ते.
मलाच ना माहित कुठे आहे.
अरे मग तुम्हाला पत्त्या नाही लागला निखिल, असा कसा?
तू चॉकलेट खाऊन झोपले. त्याने आज कपडे बी चॉकलेट सारखे घेतले.
तू आता एक काम कर, शैल्याचा शैल्याचा बघ ना, शैल्याचा बरोबर इंटरव्ह्यू घे.
केसा पण चॉकलेट.
आता तुम्ही गाडी घेतली, आता पुढच्या वर्षी जरी घोडा घेतला, आता घोडी भेटेल का?
बोलो बोल बोलो बोलो ना, बोलो त्याला, बोलो इथं, बोलो ना, बोलो ना इथं. चला आता होणार आहे रिव्हील. टू थ्री. कॉंग्रॅच्युलेशन झालाय बाबा, फायनली झालाय रिव्हील.
चला नाही नाही रिटेक कुठे? एक एक सचिन दा, दोन तीन. चला झालाय ड्रोन इथं उडवलेला आहे, फुटेज घेतलेले आहेत या साईडला. भाई नुसती गडबड चालू आहे, व्हिडिओ घ्यायला एवढी काय भेटत नाही. सर्व मंडळी आले इथं. ते ऋत्या पेड्यान भागू नको ना साहेबा, पेड्यान भागवतो रे यो, पेड्यान भागू नका दादा, पेड्यान भागून कसा होल? हा सचिन दा पेड्यान नको भागू. आणि दोघांना कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल. रील्स तुम्ही बघितलेले असतील आमच्या व्हॉट्सअप आणि इंस्टावर पडलेले असेल, आणि सचिन भोईर समर्थक या इंस्टाग्राम I डीला पण पडलेली असेल, जाऊन बघा रील्स. इथं मस्तपैकी मजा घे. भाई कुठला पेढा भारीवाला मावा घ्या, मावा पेढा, मावा पेढा, मावा पेढा. ही इथं सायदादांची मुलगी. हा चलो, नाही नाही घे घे घे, खा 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 खा. हे बघा या मॅडम आपल्या मगाशी माहिती दिली मॅडमने आपल्याला गाड्यांच्या बद्दल. आणि हा शोरूम आहे आतमधला, जिथं ब्रिझासारखं पण मॉडेल आहे, म्हणजे हुंडाई आपला सुझुकीची ब्रिझा आहे बघा, तशी ती हायब्रिड मॉडेलमध्ये टोयोटाची. पण टोयोटा कसा ब्रँड आहे भाई, टोयोटाचं नाव डेंजर आहे. या साईडला पण बरेचसे असे मॉडेल्स आहेत सर्व. हे बघा इकडे सुद्धा तिथं ॲसेसरी. आणि याचा मेन प्लस पॉईंट काय माहिती आहे का, शोरूममध्ये शोरूमच्याच मागे सर्व्हिस सेंटर आहे, म्हणजे काही टेन्शन नाही. शोरूमला या आणि डायरेक्ट सर्व्हिस सेंटरला पण मागे जाऊ शकतात. आणि दुसऱ्या शोरूम वेगळा असतो, सर्व्हिस सेंटर वेगळा असतो, असं काही नाही. आणि गाडी वगैरे नंबर झालेली आहे पासिंग. एका गाडीचा सत्तावीस तेरा आणि दुसऱ्या गाडीचा डबल झिरो डबल वन असे दोन गाड्या आहेत. आता निघतील थोड्या टायमामध्ये बघा इथं. चला आता दोन्ही गाड्या निघतील. हे बघा या साईडला इथे ऋत्या शेटची गाडी आहे एक, आणि इथं दोन्ही गाड्या या साईडला आहेत. हे बघा इथे सचिनदा, काय बोलतो सचिनदा, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय.
जसं तुझं बंगला तसं तुझे स्वप्न, बरोबर ना? आपल्या बंगल्याचं नाव पण आहे स्वप्न साकार,
प्रत्येक स्वप्न साकार करण्याचं अं, आम्हाला देव हिंमत देतो आणि आम्ही प्रत्येक स्वप्न हे साकार करत असतो. तसंच आज एक आमचं खूप मोठं स्वप्न साकार झालं आहे.
बरोबर
फॉर्च्युनरमध्ये फिरायची इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली आहे.
बरोबर. म्हणजे लहानपणी जेव्हा तू लहान असशील, म्हणजे लहानपणी लहानच असतात, पण त्या टायमाला असं वाटलेलं का एवढी मोठी गाडी घेणार किंवा एवढं काय करणार?
असं कुठलं विचार केला नव्हता, फक्त इतकं होतं की मेहनत खूप करणार आणि मेहनत करून अं, जे आहे ते अं, देव साथ देतोय, तुमच्यासारखे मित्र साथ देतात आणि प्रत्येक स्वप्न प्रत्यक्षात उतरतोय आज.
बरोबर बरोबर. आणि दादांना खूप सारे शुभेच्छा परत एकदा. आणि लवकरच जो टॅग आहे भावीचा तो हटला पाहिजे. आणि नगरसेवक तुम्हाला मार्च आणि एप्रिल महिन्यापर्यंत बघणारच भाऊला आहे. तयारी तर चालूच आहे, लोकांचा पण फुल सपोर्ट आहे. आणि आता निघते आपली गाडी या साईडला. इथं आपली मंडळी ऋतिक भाऊ आहे आणि इथं मंडळी सर्व आहे. काय बच्चा पार्टी आहे इथे चालवा. कॉंग्रॅच्युलेशन बाबू, तुला पण माझ्या मोठ्या भावा, छोट्या भावा, सर्व दोन्ही आपले भाऊ, अर्धा मोठा भाऊ तिकडे, छोटा भाऊ इकडे. काय रे तुमची गडबड?
एक मिनिट सचिन दास थांब.
रीलची गडबड हा? यांची रीलची गडबड चालू आहे बघा.
One two three go.
परत लेट केला.
आता
अरे खेळ वरून.
अरे माझं नाही, यांचा टाइमपास चालले. ऋतिक भाऊंचा. One one two three.
सही आहे, सही आहे, सही आहे. चला चलो चलो, इथं आलेली आहे सर्व. काय काय बोलतोय, भावाने तुझ्या गाडी घेतली, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय.
फक्त मस्त असं बोल की ये घरा पार्टी देत आहे. मग मग भाऊजींना कसा आनंद होत आहे डायरेक्ट.
श्रावण चालू ना.
मग अजून काय पाहिजे? अजून तुम्हाला कसं वाटतं भाऊजी?
बरं वाटलं एकदम. आणि पार्टीला तुम्ही या.
या आमचे उमरलीचे पण भाऊजी इथे आहे. काय बोलता? शैलेशनी ऋतिकनी आपल्या गाडी घेतलेली आहे. आणि इकडं काय वाटतं तुला? दीदी खुश दिसते, बोलायची गरज नाही, दीदी खुश दिसते. तू चप्पल या नवस केलता काय? चप्पल पण नाही घातलं, नवस केलता भावासाठी, नवस केलता, गाडीला नवस केलता तर लगीन बी लवकर होते. आता गाडी घेतली ना आपण, मेन तेच साठी ना. फॉर्च्युनर घेतले का ना? हसला हसला.
मागणी जायचं नाही.
यायची आता मागणी येतील, बरोबर आहे. के रे तुझं काम हा? काय बोलता भाऊजी, नवीन कपडे घेतले, गाडी घेण्यासाठी नवीन कपडे. इकडे इकडे बाबू इकडे. अरे ये ना, नाही नाही घेते तुला. नाव काय तुझं? राहायला कुठं तू? पाणी टाकीव नाही ना? <laughs> विचार करा भाई, मामानी गाडी घेतलेली आहे तर नवीन कपडे बिपडे घेतलेले भाई, पाहिजे ना तसा. चला गाड्या निघलेल्या आहेत असती असती. विकी काय बोलतो, भावाने आपली गाडी घेतली, कसं वाटतं?
अभिनंदन पहिला त्याला, असंच प्रगती हो, पुढे जाऊ. अजून तीस चाळीस किलो राईस संपो, पंधरा वीस किलो लॉलीपॉप संपो.
सचिन दानी पण घेतली, दोघांनी घेतली गाडी, कसं वाटतंय?
भावांना आमच्या पुढे जाऊ दे, त्यांची प्रगती होते.
चला आणि आशिष काय बोलत होता तू मगाशी?
शैलेशजी नाद करायचं नाही ना?
नाद करायचं नाही, नाद करायचा नाही, बरोबर. चेतनदा कसा बोलता, काय वाटतं?
कॉंग्रॅच्युलेशन माझ्या दोन्ही भावांना.
बस.
पंचवीस किलो राईस, पाच किलो लॉलीपॉप, पाच किलो चिल्ली.
नाही का?
असा चिकटपणा करत राहायचं.
मग इथे ना पळाला डायरेक्ट, आलाच नाही.
चांगला विचार केलाय त्याच्या लाईफचा. आता तो तिकडे पुढच्या वर्षी डिफेंडर घेणार आहे.
पुढच्या वर्षी
सही आहे, सही आहे.
फॉर्च्युनर पण विकून डिफेंडर घ्यायला.
<laughs> ही अशी मजाक मस्ती चालू असते पोरांची, करत असतात मजा. सिरियस घेऊ नका, सिरियस घेऊ नका.
वाकलन वाकलनला आता तो गणपती बुडवायला राहणार आहे. त्यांनी आता मग
डायरेक्ट ना
त्यांच्या तल्यात.
त्यांच्या तल्यात त्यांनी अध्यक्षपद घेतलंय गणपती बुडवायचा.
<laughs> यांच्याजवळ थांबून फायदा नाही, हे गार करतील गार करतील.
नाद करायचा नाही.
चला शैलेश, जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं तेव्हा तिकडे शैलेश आहे ब्लॅक शर्ट मध्ये, त्याचं लग्न करायचं म्हणून याला पिसलं होता ते की तुम्ही लग्नासाठी गाडी घेतली, लग्नासाठी गाडी घेतली, तसं काहीच नाहीये. हे बघा इथे चाललंय फोटो सेशन. आकाश काय बोलतं, दादानी गाडी घेतली, कसं वाटतं तुला?
खूप आनंद झालाय, एकदम ओके.
एकदम म्हणजे काय बोलतं भाऊ, कसं वाटतं तुम्हाला भाऊनी गाडी घेतली आपल्या सचिन दादानी? कुठे गेली सचिन दादाची पोर, कुठे गेली? ए इकडे इकडे, पप्पांनी गाडी घेतली, कसं वाटतंय, कसं वाटतंय? मस्त वाटतंय. मग फिरायचं ना आता गाडीमध्ये ना? हा चलो चलो चलो. फोटो सेशन संपणार नाहीये, फोटो सेशन चालूच असणार आहे. दादानी नाही, नानानी नानानी नानानी.
बाय फॉर्च्युनर.
बाबा, अरे बाबा, टोयोटावाल्यांनी गिफ्ट रॅपिंग दिलेली आहे बघा, इकडे काम फिट केला योगेश दानी. योगेश दा, सुमित दा, हे बघा हे सर्व हिस्सेवाले ते सर्व सर्व हे खिशे. अरे बाबा बाबा नुसते भरतात. हे बघ इकडे भरतात बघा. हा म्हणजे पोरीना बी देऊन टाकला, म्हणजे कोणी बोलायला नको. <laughs>
थांब थांब जायचं.
नाही दे योगेश दा, दे ना त्यांना पोरांना. नाही चला हे देऊन टाक, देऊन टाक पोरांना आपले. काय बर्थडे बॉय, बर्थडे कोणचा? वंशिकचा, क्रियांचा का तुझा नाही ना? कोणचा त्याचे कपडे आहेत ना, खरं सांग कोणचं आहेत कपडे? कोण? हा नाही रे, जॅकेट भारी वाटतंय, कडक वाटतं. बघू जरा मागव मागव. हा सही आहे सही आहे. चला आमच्या बाबूचा birthday, happy birthday, happy birthday बोल. चॉकलेट चॉकलेट हा कोणी दिला, कोणी दिला? पप्पानी दिला. चला थांबा, आम्ही जरा फोटोशूट करून घेतो आमच्या बाबूचा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vanshu, happy birthday to you.
अरे फुकमार फुकमार क्रिशू, मार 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 फुकमार. थांबा ना वहिनी, एक मिनिट थांबा. ए मार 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 फुकमार मार मार. भेटली का? असला असला.
Happy birthday.
कुठली भेटवली नाही? अरे लक्षात नव्हतं वाटतं. हॅपी बर्थडे, होय हॅपी बर्थडे. काय झाला?
Happy birthday.
ए आता ही ए आता हिला फुक मारा.
हॅपी बर्थडे. फुकमार फुकमारा फुकमारा.
तुम्ही नका, तुम्ही नका.
ए वांशिक मार, फुक मार, फुक मार,
व्हायच्या गावात तोंडला पोत. ए वांशिक मारचा फुक.
फुक मार,
काही नाही काही नाही. हा मार मार. हा काय झालं तोंडात? बाईट नाही मारत ती, डायरेक्ट अशी पाऊस राहिले. दिया ही गोरी कशी झाली रे?
गोरी चटणी.
दिया तुला वाटत ना थोडस ती फेअर झाली
आमचा फॉरेन बोलूया.
ना? हे भावेश
क्रीम क्रीम
कस नाही, मला थोडी फेअर वाटते तू का असं?
मी गोरीच आहे.
दिया एवढी नव्हती, दिया नंतर झाली तू एवढी गोरी नव्हती.
अरे गोरीच आहे.
काय खाल्लास तुम्ही का? धोनी, हे धोनी ही गोरी कशी झाली? क्रीम लावत नाही?
पोरी दाखवली, लांबा झाला येऊन दे जरा.
हे बाई दोन हे पाद्र नाद्र.
आला आला बाईला.
हे चंग चंगू मंगू आहे, चंगू मंगू, हे चंगू मंगू. जानू ही गोरी कशी झाली? जानू ही गोरी कशी झाली? बघ सर्व तुला तेच बोलतात. कसं काय या? ओ तब्येतीचा आणि गोरीचा कसा म्हणजे काय खाते ते? म्हणजे काय असतं ते? डाईट फूडवर तू रडू नको बाळा. डाईट. आई आई ठीक आहे ठीक आहे, खा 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 खा.